जागर करणारे विद्रोही संत संत चोखामेळा यांना आज विनम्र अभिवादन करतो. आजच्या या जन्मोत्सवानिमित्त आज मंचकावर उपस्थित आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, रेखाताई खेडेकर, हर्षवर्धन दादा, प्रवीणजी, आमचे पुण्यावरून आलेले पाटील साहेब, प्रकाश गीते आणि खऱ्या अर्थानं ज्यांचा उल्लेख मी केला पाहिजे असे आपल्या तालुक्याला नवीन मिळालेले व्हिडिओ की ज्यांनी मला हर्षवर्धन दादांनी सांगावं लागलं की हे व्हिडिओ आहेत, लक्षात नाही यावं कपड्यावरनं बोलण्यावरनं हा इंटरेस्ट, तर खऱ्या अर्थाने व्हिडिओ साहेब आणि उपस्थित सज्जन सभ्य भक्तांनो, मी सज्जन आणि सभ्य मुद्दाम तुम्हाला म्हटलो. सज्जन आणि सभ्य म्हणण्याचं कारण असं की आज रविवारचा दिवस, सक्तीच्या भक्तांना भक्तिभावाने इथं आलं येता आलं नाही, पण तुम्ही खऱ्या अर्थाने इथं उपस्थित आहात हे संत चोख्याच्या प्रेमापोटी आपलेपणाने इथं उपस्थित आहात म्हणून तुम्हाला सज्जन आणि सभ्य म्हटलं. मित्रांनो, मला एक कविता आठवते की हे लोकशाही, हे लोकशाही तू जर या अगोदर आली असतीस तर तू पोहोचली असतीस खेड्यातल्या गावा गावागावातल्या खे खेड्यातल्या घराघरापर्यंत, घरातल्या चुलीपर्यंत, नामदेवाच्या तंबोऱ्यावर, तुकारामाच्या तंबोऱ्यावर. मित्रांनो, बंधूंनो, खऱ्या अर्थानं संविधान आजही संविधान दिवस पाळावा लागतो. तुमच्या हातात घटना द्यावी लागते, तुम्हाला घटना माहित नाही, संविधान माहित नाही, काहीही माहित नाही, तुम्हाला शाळेमध्ये ते वाचन करावं लागतं, कारण आपण तिथपर्यंत पोहोचलो नाही. ही लोकशाही खऱ्या अर्थानं पोहोचली असती तर या संतांच्या तंबोऱ्यावर पोहोचली असती, कारण संत ही लोक चळवळ चालवणारी माणसं होते. हे खऱ्या अर्थानं समाजकार्य ज्याला म्हणतात, आजची जी समाजकार्य तशी नाही, पण खऱ्या अर्थानं समाजकार्य ज्याला म्हणतात, ही समाजकार्य करणारी ही संत होती. त्यामुळं तुम्हाला लोकशिक्षण देताना खऱ्या अर्थानं लोकशाहीचा अर्थ जर आम्हाला कळायला असता तर खऱ्या अर्थानं एकनाथ, तुकाराम, चोखामेळा या या सगळ्या संतांच्या अभंगातून आणि ओव्यातून कळायला असता. मित्रांनो, आज ही भूमी जन्मोत्सव सतत आज वीस पंचवीस वर्ष झालेत आपण बोलतोय, आपण सांगतोय, उत्साह सांगतोय आणि उत्साह ओसांडून वाहत नाही, ही लोक चळवळ होत नाही. याचं कारण आम्ही कमी पडतोय की प्रशासन कमी पडतोय? प्रशासनाकडे बोटं करताना पुन्हा तोच विचार. खेडेकर साहेबांनी पाठीमागेही दोन चार वेळेस सांगितलं की बाबा जिजाऊ आणि मेहुणा राजा याचं आपल्याला एकीकरण करता येईल का, आपल्याला कुठेतरी समन्वय साधता येईल का, आणि त्या पद्धतीने त्यांनी केलंय. त्या पद्धतीने दोन तीन प्रोग्रामही झाले, पण कुठेतरी पुन्हा त्याला तो जोर पाहिजे, ती ताकद पाहिजे, ती ताकद दिसत नाही. खऱ्या अर्थानं तनपुरे महाराज त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे की ज्या माणसाने, ज्यांना महाराज म्हणतात, पण महाराजाच्या पलीकडे खऱ्या अर्थानं परिवर्तन चळवळ चालवलेला गाडगे बाबाचा एक तो निश्चित भक्त असावा असं मला वाटतंय की त्यांनी विठ्ठलाला, ज्या विठ्ठल आराध्य दैवत आमचं पंढरपूरचं, त्या विठ्ठलाला दहा वीस मिनिटं विसरवण्याची ताकद त्या तनपुरे महाराजांच्या पूर्वजांमध्ये होती की त्यांनी तो मठ बांधला की तोंडातून जायचं आणि शेपटीतून निघायचं. कुठंतरी ही कल्पना त्यांच्या डोक्यात आली की या विठ्ठलाला विसरायला लावायचंय, या वारकऱ्यापासून त्यांना दूर करायचंय आणि ते माझ्याकडे पाहता आले पाहिजे, म्हणून तो मठ तयार झालाय. मला नेहमी खेडेकर साहेब असं वाटतंय की इथं पुन्हा मंदिर, पुन्हा इथं त्याच गोष्टी, त्याच्यापेक्षा वेगळं आपल्याला इथं काय देता येईल. इथं आमच्या आळंद फाट्यावर, याला काळा कठीण म्हणायचं, इथं येताना ट्रक जर आला, बस जर आली तर चोरी होती आणि चोऱ्या होतात अशी भीती वाटायची. तिथं एक माणूस आला, दगड लावला, त्याला शेंदूर फाटला, तो आराध्य दैवत झाला. आज जाणारा येणारा माणूस आमचा त्या गाडीमधनं उतरत नसेल पण मान तरी हलवतो, एवढी ताकद त्या माणसाने ठेवली. पण आमचा संत चोखामेळा संत ज्ञानेश्वरावर बसलेला, नामदेवावर बसलेला, जनाबाईवर बसलेला, सगळ्या लोकांनी त्याला मुकुटमणी म्हटलं. पण आमचा संत चोखामेळाचा जन्मोत्सव हे सांगताना जसं आमची यांनी खंत व्यक्त केली खेडेकर साहेबांनी की हे पश्चिम महाराष्ट्रात असलं पाहिजे. मला तर त्याच्याही पलीकडचं वाटतं साहेब की हे जर युरोपमध्ये असतं, हे जर युरोपमध्ये असतं तर हे हे सगळं वास्तुशिल्प हे टिकून ठेवलं असतं आणि एवढं भव्य झालं असतं की दुसऱ्या देशांची लोक त्याला पाहायला आली असती. मित्रांनो, हा विद्रोही संत चोखामेळा हा तुमच्या मेवना राजाचं तुमचं भाग्य की हा मेवना राजाचा संत आहे की त्यांनी सांगितलं की मी इस्रोच्या जवळ त्यांचं मंदिर पाहिलं. बंधूंनो, मी एक इंटरव्ह्यू पाहत होतो, त्या इंटरव्ह्यू मध्ये एक सायंटिस्ट असं सांगत होता की ज्यावेळेस आम्हाला स्ट्रेस येतोय, ज्यावेळेस आम्हाला असं अस्वस्थता वाटते, तर कुठंतरी ही नामदेवांची, तुकारामांची, एकनाथांची भजनं भारुडं ऐकून आम्हाला अशी शांती वाटते. एकविसाव्या शतकात तुम्ही चंद्रावर चाललाय तरीही आज तुम्हाला जर या संतांच्या अभंगांनी वाणीनी जर शांती मिळत असेल तर यापेक्षा दुसरं काय? ह्या चोखामेळा ज्ञानी नसेल पण समंजसनुसार जगण्याची कला होती. शिक्षण नसेल पण जगावं कसं याचं तंत्र आणि मंत्र त्याच्याकडे होतं. जिभेवर विठ्ठलाचं नामस्मरण होतं आणि त्या भक्तिभावानं तो काम करत होता. फक्त विद्रोही म्हणायचं कारण तेच मी जे नेहमी सांगतो की समाजातलं दुखणं वेशीवर मांडणारा हा संत होता, म्हणून याला विद्रोही संत म्हणतात. कारण क्रांतीच्या व्याख्या तुमच्या आज बदललेल्या आहेत. कारण क्रांती जर तुम्हाला म्हटलं तर तुमच्या डोक्यात असं येईल की तोड फोड मार मर्डर म्हणजे क्रांती. पण क्रांती तेव्हा तशी नव्हती. ज्या वेळेस की तुमची सावलीही, तुमचं तुमचं चाललंही, तुमच्या पाऊल वाटाने तुमचं चाललेलं पावलाचा ठसाही ज्यावेळेस चालत नव्हता, तुम्हाला पाण्याचा स्पर्श होऊ देत नव्हता, त्या देवावर तुमची सावली पडू शकत नव्हती, त्यावेळेस संत चोखामेळांनी हा विद्रोह करावा आणि सांगावं, दुखणं आपलं समाजाचं सांगावं की असं करणं होतं, तुला का जन्म दिला मला, विठ्ठलाबाबत भाष्य करावं.
धाव घाली विठू आता चालू नको मंद बडवे. हा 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 जो विद्रोहाचा सूर संत चोखामेळाने लावला, खऱ्या अर्थानं ते विद्रोही संत होते, म्हणून आपल्याला त्यांच्या अभंगामध्ये हा विद्रोहाचा सूर दिसतो. आता हा विद्रोहाचा सूर सांगताना तुम्हाला असं असं वाटावं की बाबा विद्रोही होते म्हणजे ते धार्मिक नव्हते का, तर विठ्ठल हे त्यांचं परमदैवत होतं. टाळी वाजवावी गुढी उभारावी वाटती चालवावी पंढरीची हे म्हणणारे संत होते, कारण ते मेवणूक मेवणपुऱ्याकडून तिकडे जात होते, मंगळवेढ्याहून पंढरपूरला जात होते. म्हणून टाळी वाजवावी गुढी घेता नाम विठ्ठलाचे भय नाही त्या यमाचे. विठ्ठल हा सर्वे सर्वाच होता त्यांच्यासाठी. पण आपल्या अंतकरणात जी सल होती काय असते माहितीये का, की एखाद्या जंगलाला आग लागली तर जंगलाला आग लागल्यानंतर जंगलाच्या आतमध्ये असलेला पक्षी आणि त्याचे पंख जर जळाले ना, त्याचं ओरडणं, त्याचा चित्कार जो असतो ना, तो बाहेरच्या पक्षाला नसतो. त्यामुळे संत चोखामेळाचं जे जे अभंग होते, जी वाणी होती, विद्रोहाचा जो सूर होता तो संत तुकारामाकडे दिसतोय. ही माणसं कृतीने वागत होती. तुमच्या समाजामध्ये जो अनितीचा मळ आहे, जो द्वेष आहे, जो मत्सर आहे, ज्या काही वाईट गोष्टी आहे त्याच्या विरोधात उभं राहण्याची ताकद त्यांच्यात होती. म्हणून खऱ्या अर्थाने ह्या चळवळी, तुम्हाला स्त्रीमुक्ती चळवळ, अंधश्रद्धा निर्मूलन, हे सगळं सगळं काय आहे? अरे एकनाथ महाराज कावड घेऊन चाललेत पाण्याची आणि रस्त्यात गाढव तडफडताना दिसतंय आणि गाढवाला पाणी, ज्या देवाला अभिषेक करायचं ते पाणी त्या गाढवाच्या तोंडात घालतात. इसको क्या बोलेंगे? अरे मुवमेंट आहे, ही चळवळ आहे. डोईवरचा पदर आला खाली खांद्यावरी, ही सांगणारी जनाबाई त्यावेळेस तत्वज्ञान सांगते. हे काय स्त्रीमुक्ती चळवळ आहे रे? ताटी उघडा ज्ञानेश्वरा, हे हा प्रकार काय? हे मनो एखाद्या मनोविकार तज्ञांनी एखाद्या अस्वस्थ झालेल्या माणसाला सल्ला द्यावा त्या पद्धतीने सांगणारी लोक होती ना. तर या संतांचं आम्ही काय करतोय, आम्हाला इथं काही करता येईल का, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. कारण बिल क्लिंटन, त्याची पत्नी हिलरी क्लिंटन इकडे आली होती. तिनं खेडेपाडे पाहिले आणि आपल्या देशामध्ये परत गेली आणि तिने एक पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकात तिनं उल्लेख केला की मी भारतामध्ये गेले, भारताची भारताची खेडी पाहिली, त्यांचं गाव जीवन पाहिलं, आमच्या देशाचा पैसा आणि आधुनिकीकरण हे भारतासह दुसऱ्या सगळ्या देशांना आवडतंय, पण मी ज्यावेळेस भारतात गेले त्यावेळेस मी तिथलं जीवन संस्कृती, त्यांचं जगणं, वागणं, बोलणं पाहून मी स्तंभित झाले. खऱ्या अर्थानं समृद्ध जीवन कुणाकडे पाहायचं असेल तर त्या भारताच्या त्या खेड्याकडे पाहिलं पाहिजे आणि त्या लोकांकडे पाहिलं पाहिजे. हे तुमच्याकडे आलं कुठून? हे या संतांच्या चळवळीतनं तुमच्याकडे आलेलं आहे, या संतांच्या विचारातनं तुमच्याकडे आलेलं आहे, संतांच्या आचरणयुक्त वागण्यातून तुमच्याकडे आलेलं आहे. मी एकनाथाचं सांगितलं, संत चोखामेळा ह्या सगळे सगळे महापु महापुरुष असोत की मोठे संत असोत, यांच्या अवतीभोवती ज्यावेळेस ते लोक चळवळीत तुमच्या मनापर्यंत पोहोचतात त्यावेळेस त्यांच्या भोवती आख्यायिका तयार होतात की चोखलेल्या आंब्यापासून खऱ्या खोट्या मुद्दा नंतरचा, पण ह्या आख्यायिका तयार होतात की नासलेलं जे अमृत आहे इंद्राच्या दरबारात ते पवित्र कसं झालं, ही ही नर्मद निर्मळा आहे. या या पावनभूमीचं महत्व असं आहे की बंगा आणि निर्मळाच्या समाध्या इथं आहेत. या पावनभूमीचं महत्व असं आहे की संत गाडगेबाबासारखा अवलिया माणूस, त्यांनी जगणं आणि वागणं आपल्या कृतीतून दाखवून दिलं, त्यांनी इथं कीर्तन केलं. याचं विशेष असं आहे की सोयरा तिच्या अभंगात सांगते की ह्या निर्मळेला प्रदक्षिणा घातली तर प्रयागाच्या कोटी प्रदक्षिणा घातल्यासारखं होती. इथं जर अन्नाचं जेवण दिलं तर इथं नारायणही हे इथलं जेवण करण्यासाठी अस्वस्थ आहे की मला जेवण मिळालं पाहिजे, इथल्या इथल्या जेवणासाठी तुष्ट आहे तो. इथं जर स्नान केलं, इथं जर तुम्ही प्रदक्षिणा घातली, इथं जर अन्नदान केलं तर ही सोयरा सांगते. चोखामेळा या नरवळेचं नारदाची नारदी कशी झाली का ही आख्यायिका सांगतात. हे इथलं एवढं बाराव्या शतकातली संत ही आम्हाला ही सगळं आम्हाला देऊन गेली. या भूमीला एक या भूमीला आम्हाला आजूबाजूच्या गावाला आमच्या जिल्ह्याला एवढं मोठं देणं देऊन देऊन गेली. पण तरीही आज हा ही अशी परिस्थिती पाहिली की एवढी मुठभर लोक की जो संत बाराव्या शतकात नामदेवाच्या मांडीला मांडी लावून बसला, कीर्तन ऐकलं, खऱ्या अर्थानं जातीवाद खरा मिटला असेल तर तो तिथं मिटला. खऱ्या अर्थानं जातीय चळवळ जी सुरू झाली ते नामदेवापासून सुरू झाली. अरे आजही तुमच्या स्मशानामध्ये एखाद्या दलित माणसाचं प्रेत आणलं तर ते जाळू द्यायचं की नाही हे तुम्ही ठरवता आणि भांडणं करता. नामदेवानं त्यावेळेस संत चोखामेळाच्या अस्थी आणून जर पायरीजवळ ठेवले असतील, क्या क्या बोलेंगे, क्या, क्या बात है. हे जर नामदेव त्यावेळीच करतात बाराव्या शतकात, अरे कुठं कुठं असेल तो माणूस. आणि आजही आम्ही चंद्रावर जाणारी माणसं, आजही आम्ही त्या जातीच्या भिंतीत तसेच अडकून पडलेलो आहे. संत चोखा बाबासाहेबांमुळं आंबेडकरी समाज जवळ नाहीये, संत चोख्याच्या जातीमुळं दुसरा समाज तेवढा पाहिजे तेवढा जवळ येत नाही. मग चोखा आमच्या कीर्तनापुरता मर्यादित राहतो, चोखा आमच्या अभंगापुरता मर्यादित राहतो. तो अभंगाच्या बाहेर आला पाहिजे, तो कीर्तनाच्या बाहेर आला पाहिजे. त्यासाठी लोक चळवळ झाली पाहिजे. आणि तुम्हाला ही भूमी जी मिळाली, हे हर्षवर्धन दादांनी आता जे सांगितलं की आपण केलं पाहिजे, त्याला आमच्या खेडेकर साहेबांनी पुन्हा पुस्ती जोडली की कलेक्टर चांगले आले त्यांच्याजवळ बसलं पाहिजे. हे आजच्या पुरतं, आजच्या दिवसापुरतं हे नसावं, हे कायमस्वरूपी असावं म्हणून यांनी पुढाकार घेतलं. पण तुम्ही आम्ही यांच्या पाठीमागे राहिलं पाहिजे आणि हे झालं पाहिजे. कारण संतांच्या या भूमीला तुम्ही आम्ही ही मोठीच लोक आहेत हो, ही सातशे वर्षांनी अजून किती वर्ष जगतील माहिती, म्हणजे जगतील सांगता येणार नाही. जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत राहतील ती.
मुद्दा तुमचा आणि आमचा आहे. आमचं जीवन एवढं आहे, सत्तर ऐंशी नव्वद किती वर्ष जगतो माहित नाही, पण आज पुरुषोत्तमजी खेडेकर हे जेव्हा नसतील तेव्हा जिजाऊ सृष्टीच्या नावानं ते नेहमीसाठी जिवंत राहतील. हे त्यांचं कार्य आहे. हे हे कार्य तुम्हाला आम्हाला करता येईल का? आम्हाला दोन पावलं चालता येतील का? आम्हाला फुले शाहू आंबेडकर होताच येणार नाही, पण त्या रस्त्याने दोन पावलं तुमची ओळख व्हावी. समाजापुरता फुले, गावापुरता आंबेडकर, गल्लीपुरता गाडगे होता येईल का? यासाठी ही खऱ्या अर्थानं संतांची भूमी असते की या संतांच्या भूमीमधनं तुम्ही काय घेऊन जाता, कुणाच्या पाठीवर हात ठेवल्याने. आम्ही आता बीडीओ साहेबांचं सगळ्यांनीच कौतुक केलं, आम्हाला फरक पडला नाही, पण खऱ्या अर्थानं बीडीओ साहेब पुन्हा दुसरीकडे ज्यावेळेस बदली होऊन जातील किंवा दुसरा प्रोग्राम करतील तर खऱ्या अर्थानं चांगलं करतील. कारण आमदार साहेब म्हणतात क्या बात आहे, आम्ही म्हणतो बहुत बढिया. हा हा जो प्रकार आहे, कुणाच्या पाठीवर हात ठेवल्याने, कुणाच्या शबासकी दिल्याने त्या माणसाला आपण खूप काही देतो, हा मुद्दाच नाहीये. मुद्दा हा आहे पाहिजे चांगल्याला चांगलं म्हणायची ताकद तुमची असली पाहिजे, देता आलं पाहिजे. ज्यावेळेस देणारा आणि घेणाऱ्याच्या याद्या तुम्ही बनवता तर तुम्ही ज्यावेळेस घेत राहता ती यादी मोठी झाली ना आणि तुमची देणाऱ्याची यादी तुमची देणाऱ्याची यादी कमी झाली ना तर तुमचं नाव निघत नाही. त्यामुळे इथनं काय घेऊन जाता, देता आलं पाहिजे, आनंद देता आला पाहिजे. चेहऱ्यावर फोटोग्राफर पण फोटो काढताना हसा म्हणतो, हसलं पाहिजे. तुमच्या खिशात पैसा किती हा मुद्दा नाहीये. दुःखापासून दूर जाऊन या संतांच्या भूमीमध्ये ऐंशी वर्ष, सत्तर वर्ष, साठ वर्ष जेवढं जगायचं ते कसं जगता येईल. सकाळ साहेब मी औरंगाबादला रेल्वे स्टेशनवरनं बस आली, क्रांती चौकवरनं बसलो सिटी बसमध्ये आणि शहागंजला जायचं होतं. मी बसमध्ये बसलो आणि बसमध्ये मी म्हणजे चढलो आणि एक माणूस बसलेला होता, तो उभा राहिला आणि मी बसमध्ये बसलो. बस सुरू झाली, बस नूतन कॉलनीला आली, तेव्हा तिथं पुन्हा दोन तीन चढले, एक बाई चढली, पुन्हा तो माणूस उभा राहिला, त्या बाईला जागा दिली. आता मला असं अगोदर वाटलं की हा मला मी मुवमेंटमध्ये काम करतो त्यामुळे मला हा ओळखतोय, मी प्राध्यापक नवीन लागलोय आणि कुठेतरी ऐकलेलं आहे, आपल्याला ओळखतो किंवा मी सुटापुटातला माणूस चांगला आहे म्हणून मला उठून उभा राहिला. पण झालं असं की औरंगपुरात बस गेली, दोन मुलं चढली, हा याला जागा मिळाली होती, हा पुन्हा उठून उभा राहिला, दुसऱ्याला जागा दिली. हे सतत होत राहिलं. आणि ज्यावेळेस शहागंजला उतरायचं मला त्यावेळेस तो माणूसही उतरला आणि मीही उतरलो. माझ्या लक्षात असं आलं की साला मी मला स्वतःला असा आगळा वेगळा समजतो की माझ्यासाठी उठून उभा राहिला माणूस, पण हा माणूस सतत उठून उभा राहतो, याला विचारलं पाहिजे. म्हणून म्हटलं दादा दादा एक मिनिट थांबा. आणि तो माणूस थांबला. मी त्याला विचारलं, दादा तुम्ही मला पण उठून उभे राहिले तर मला असं वाटलं तुम्ही मला ओळखता किंवा तुम्हाला मी माहित आहे, पण तुम्ही प्रत्येक माणसासाठी, मुलीसाठी, बाईसाठी उठून उभे राहत होते आणि शहागंजपर्यंत उठून उभं, म्हणजे उभे राहूनच खाली उतरलात. सर त्यांनी मला सांगितलं, तो असं म्हटला की सर म्हणे मी ग्रॅज्युएट झालेलो आहे. म्हटलं बरं बरं, तुम्हाला समाजकार्य करायचं. मी म्हटलं समाजकार्य करा तुम्ही, पण मला माझ्या प्रश्नाचं उत्तर अगोदर द्या. म्हणजे मी तेच सांगतो, मला समाजकार्य करायचंय, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी एका कंपनीमध्ये काम करतो रेल्वे स्टेशनच्या बाजूला, त्या कंपनीमध्ये मी काम करतोय, कंपनीतून मला वेळ मिळत नाही काम करायला, सामाजिक काम करायला. मला जेवढा वेळ मिळतो सुट्टीच्या दिवशी तेवढा तर करतो, पण मी एक ठरवलेलं आहे की ज्या वेळेस मी माझं काम संपवून माझ्या घराकडे निघेल किंवा घराकडनं कामाकडे निघेल, त्यावेळेस प्रत्येक गरजू माणसाला, दुःखी माणसाला जागा देता आली तर, त्याला बस म्हटलं तर, एखाद्या मुलाचं दप्तर आहे आणि त्याला मी जागा दिली, एखादी बाई पिशव्या घेऊन उभी आहे आणि मी तिला जागा दिली, एखाद्या आजारी माणसाला, हे याला देणं म्हणतात, याला करणं म्हणतात. याला मी गरीब आहे, आमची काय, आमच्याकडे काही नाही, हा मुद्दा नाही. मुद्दा हा आहे की तुमच्या जवळ जे आहे ते देता आलं पाहिजे. आणि या भूमीतनं खऱ्या अर्थानं जाताना तुम्ही हे घेऊन गेला पाहिजे. या भूमीत येणं म्हणजे काय? इथं येणं, हर्षवर्धन सपकाळ ऐकणं, आम्हाला ऐकणं आणि जाणं हा मुद्दा नसतो. इथनं तुम्हाला काय घेऊन जाता येईल, इथनं तुमच्यात बदल होईल का? आणि हा बदल या संताकडे पाहून, त्यांच्या कृतीकडे पाहून.